सरा कुणबी कुनबी कुणबी सगळे शंभर टक्के कुणबी सुतार पण कुणबी लोहार पण कुणबी मराठा पण कुणबी ब्राह्मण पण कुणबी खोटी सर्टिफिकेट दिली जात आहे हे सगळे माझ्याकडे हे आहे गावबंदी केली जात आहे सरपंचाला तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊस मध्ये म्हणाले असं काही झालंच नाही बच्चू बाडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोट बोलतात अरे या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मीटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळ फासलं आणि तिला गावबंदी केली त्या भगिनीचे जे आहेत तिने आता व्हिडिओ व्हायरल केला कि के होय मला गावबंदी केली मला शिव्या देण्यात आल्या तुम्ही मला कुठं समजता मी सांगितलं की नाही निर्मळ पिंपरी मध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जेव हल्ला झाला तिथले ते म्हणतात असं झालं नाही अरे बघा ना हे असं झालेलं आहे हुशार खोट बोलतात मला खोट बोलण्याची सवय नाही वर्तमानपत्र खोटं बोलू शकत नाहीत टीव्हीवर बातम्या आल्या खोट बोलू शकत नाहीत ते लोक बोलतात खोट बोलणं शक्य नाही रोज आम्हाला शिव्या खेळतात रोज शिव्यांचं जे आहे प्रचंड मोठ जे आहे बाडगेच आमच्याकडे दादागिरी एवढी दादागिरी की त्या दरंग्याची मिटिंग आहे जालना मध्ये जालना परिषदेने जिल्हा परिषदेने सुट्टी जाहीर करून टाकली सगळ्यांना अरे वा पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी काय चाललेलं आहे हे असं जर चाललं तर मला असं वाटतं की लोकशाही नाही फक्त दादा आहे आणि का कशासाठी हा सांगतोय सोडा त्यांना आमची लेकर बाळ आहे वारे वार लेकरळ लेकरळ पिस्तोल घेऊन फिरून राहिले लेकरळ गोळ्या झाडून राहिले काय लेकरंबाळ चाललंय आम्ही हे करू ते करू ते करू झुंडशाहीच्या विरुद्ध आम्ही आहोत यासाठी आहोत पुन्हा मला सांगायचं करा दूध का दूध पाणी का पाणी हो कोण किती आहेत आम्ही कमी आहे तर कमी घेऊ पण जर आमची संख्या जास्त असेल तर आम्हाला त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत फंड्स मिळाले पाहिजेत